मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून पवारांनी आता संजय राऊतांचे कान टोचलेत. सामूहिक नेतृत्व हेच आमचं सूत्र आहे, आमची तीन पक्षांची आघाडी हाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असल्याचं सांगत त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याच्या बातम्यांना पूर्णविराम दिला. दुसरीकडे मात्र खासदार संजय राऊत स्वतःच्या विधानावर ठाम आहेत. कोणतंही सरकार बिन चेहऱ्याचं असूच शकत नाही असं राऊतांनी पुन्हा म्हटलंय. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून आधी छोटे मोठे नेते एकमेकांविरोधात बोलत होते, मात्र आता महाविकास आघाडीतले मोठे नेतेही एकमेकांच्या विरोधात बोलू लागले. त्यामुळे मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीत शीतयुद्ध सुरू आहे का अशा चर्चा आता सुरू झाल्या.
आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा. त्याच्यात कोणतीही एखादी व्यक्ती आमच्या नजरेसमोर आहे. सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र आहे.
कोणतंही सरकार किंवा कोणतीही संस्था हे बिन चेहऱ्याची असू नये. आपण कोणासाठी मतदान करतो आहे हे लोकांना कळायला हवं. लोकांनी इंदिरा गांधीला मतदान केलं, लोकांनी मोदीला मतदान केलं, लोकांनी राजीव गांधींना मतदान केलं. ठीक आहे, पक्ष असतो, संघटना असतात, आघाड्या असतात, पण आम्ही जेव्हा एकत्र बसू या विषयावर तेव्हा चर्चा करून त्या संदर्भातला निर्णय समोर आपल्या आणू.
Zee 24 Taas.